Parbhani जिल्ह्यामध्ये पीक विमा कंपनी ही सरळ मॅनेज कंपनी आहे. जिल्हाधिकारी यांना आणि काही कृषी विभागातल्या काही अधिकाऱ्यांना हाताची धरून जिल्ह्यात सॅम्पल सर्वे लावायला आग्रहित आहे. सॅम्पल सर्वे जर लावले तर त्यांचं शंभर टक्के नुकसान झाले. जसे आता हे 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 फोटो आहेत बघा, त्याचं पीक उभं राहूच शकत नाही. याला फक्त याला एकच पर्याय आहे की हे पीक काढून टाकणे शेतातून. आणि याला जर सॅम्पल सर्वेच्या माध्यमातून जर सहा हजार रुपये हेक्टरी भेटत असतील तर हे शेतकरी का आत्महत्या नाही करणार? म्हणून आमचं सरळ म्हणणं आहे, नदी, नाले, वडे आणि फुटलेले कॅनल या सगळ्यांना ज्याचं नुकसान झालेलं आहे, त्याचं पीक घासून गेले, त्याचं जमीन घासून गेली, यांचे वेगळे पंचनामे होऊन यांना सम इन्शुअर्ड अमाऊंट भेटली पाहिजे. शासकीय मदत भले चार आठ दिवस लांब भेटू द्या, परंतु इन्शुरन्स कंपनीने याला तात्काळ पंचावन्न हजार रुपये हेक्टरी याच्या खात्यामध्ये जमा केले पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि आज लक्ष्मीचा सण असताना देखील शेतकऱ्यांचं अन्न गोड लागत नाही, त्यांनी त्यांच्या पदरची घरची बा-, चटणी भाकर आणून इथं आम्ही आज आंदोलन रूपी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर खात आहोत. हे फक्त आमचं तात्पुरतं आंदोलन आहे. जर या शेतकऱ्यांना सम इन्शुअर्ड अमाऊंट पंचावन्न हजार रुपये नाही भेटली तर पूर्ण जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन केल्याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटना गप्प बसणार नाही.